स्वर्गीय दीपा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त वाशी येथे एका भव्य व भावनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी सहभाग नोंदविला. उपस्थितांचा उत्साह आणि सहभाग हेच या कार्यक्रमाचे यश होते. कार्यक्रमात दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या सत्कारातून नव्या पिढीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला गेला. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, गौरवचिन्ह आणि अभ्यासासाठी प्रेरणादायक पुस्तकांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे समाजातील वयोवृद्धांची काळजी घेतल्याचे उदाहरण घालून दिले गेले. या कार्यक्रमात दशरथ भगत यांच्या रिक्षा युनियनच्या स्टिकरचे अनावरण माजी खासदार संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर सर्व रिक्षांवर हा स्टिकर लावण्यात येणार असून तो एकता आणि ओळखीचे प्रतीक ठरणार आहे. माजी खासदार संजीव नाईक यांनी सांगितले की विमानतळ सुरू झाल्यानंतर हजारो रोजगारांच्या संधी निर्माण होतील. स्थानिक विद्यार्थ्यांसाठी विशेष अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत. साधारण तेरा ते चौदा हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतोय. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतोय. या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत, आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत, मेडिसिटी या ठिकाणी येते. या सर्व सुविधा, सुख सुविधा देताना लोकांची, तरुणांची, स्किल, नॉन स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे. तीस हजारापासून तर तीन लाख रुपयापर्यंतच्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या, चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल. आणि म्हणून दशरथ भाऊ, मी असेल, माननीय नाईक साहेब असतील, आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळालीच पाहिजे, परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे, मग तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, वर्णाचा आहे, याच्याशी आम्हाला घेणदेण नाही आहे, तो नवी मुंबईकर आहे, त्याला सुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा, सहभाग घ्यावा. आणि या निमित्तानं हे Navi Mumbai शहर माननीय प्रधानमंत्री साहेब जे पाच ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी नवी Mumbai चं मोठं योगदान असणार आहे. नवी Mumbai चं नाव आहे, परंतु त्याच्या शहरवासियांचं खूप योगदान असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया, देशाला मोठं करूया. आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.
दशरथ भगत यांनी आपल्या भाषणात सांगितले की DBPATIL हे आमचे प्रेरणास्थान होते. त्यांनी आमच्या जमिनींसाठी व हक्कासाठी झुंज दिली. त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेणे हीच खरी श्रद्धांजली आहे.
देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत DBPATIL साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. DBPATIL साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि DBPATIL साहेबांचं नाव Navi Mumbai Airport ला लागलेला ती घोषणा बाकी आहे. आणि हे जे नामकरण आहे DBPATIL साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांची आयडेंटिटी आहे, त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा का होतो? आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा ज्याचा उद्घाटन आहे त्याच्या उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ही नामकरणाची घोषणा झालेलीच आहे. ती नामकरणाची पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम केलेला आहे, जेणेकरून DBPATIL साहेबांचे जे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळेल, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बल मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो. देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत DBPATIL साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. DBPATIL साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि DBPATIL साहेबांचं नाव Navi Mumbai Airport ला लागलेला ती घोषणा बाकी आहे. आणि हे जे नामकरण आहे DBPATIL साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांची आयडेंटिटी आहे, त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा का होतो?
आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा ज्याचा उद्घाटन आहे त्याच्या उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ही नामकरणाची घोषणा झालेलीच आहे. ती नामकरणाची पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम केलेला आहे, जेणेकरून दिबा पाटील साहेबांचे जे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळेल, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बल मिळावं, म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो.
या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक कलाकारांनी पारंपरिक आगरी कोळी लोकनृत्य, गीते सादर करून वातावरण भारावून टाकले. या सादरीकरणातून स्थानिक संस्कृतीचे जतन आणि संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित झाले. कार्यक्रमास Navi Mumbai, Raigad व ठाणे जिल्ह्यातून आलेल्या विविध आगरी कोळी समाजाचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळाच्या अध्यक्षा, युवक मंडळाचे सदस्य आणि स्थानिक नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम भावपूर्ण वातावरणात, शिस्तबद्ध आणि एकात्मतेच्या भावनेने पार पडला.
मैं कॉन्फिडेंटली बोलता हूँ और गर्व से बोलता हूँ, दिया जाएगा नहीं दिया जाएगा नहीं, हम लोग लेके ही रहेंगे. अगर दिबा पाटिल साहब के लिए हम लोगों ने जो लड़ा किया है, इतने साल से लड़ रहे हैं, ये Mumbai, Navi Mumbai, पालघर, Raigad जिला से लोगों का सपोर्ट मिल रहा है. आज मेरे बाजू में ट्रॉम्बे के, कुलाबा कपरेट के कफ परेड के भुवनेश्वर धनु जी है, यहाँ के विजय वर्लीकर जी है, गवान गवान के साहब है, प्रमोद माहुलकर जी, प्रमोद कोहली सर है, वो माहुल कोली कोलीवाड़ा से है. वो जो लड़ा चालू है, हम लोगों को मालूम है कि आने वाले आने वाले दिन में सरकार दिबा पाटिल साहब का ही Navi Mumbai इंटरनेशनल airport Airport के लिए नाम दी.
आणि तेवढ्यासाठी आमचा असलेला हा समाज, तळागाळातला समाज, हा कष्टकरी समाज जो समुद्रावर शेती करतो, तो समाज आज आम्ही एकवटून त्यांचं नाव हे नव्या Mumbai च्या विमानतळाला नॅशनल नव्हे तर इंटरनॅशनल झळकलं गेलं पाहिजे. म्हणून आम्ही आम- ज्या काही आमच्या याने जो लढा दिलेला आहे आणि तो सक्सेस होण्याचं कार्य हे फक्त केंद्र आणि राज्य शासन करणार आहे असं आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि फक्त आणि फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर दिबा पाटलांचे सर्व स्मरण करून आणि या सर्व गोष्टी त्यांच्या प्रेरणेने, ते जे आमचे जे दीपस्तंभ आहेत त्या स्तंभाच्या प्रेरणेने आम्ही आमचं आयुष्य तर काढलेलंच आहे, परंतु पुढच्या पिढीला देखील आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की दिबा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या असलेल्या शिकवणीनुसार आपल्या समाजाची सेवा करावी, देशाची सेवा करावी.
Raigad म्हणा, पालघर म्हणा, डहाणू इथून सर्वांनी सपोर्ट केलेला आहे. त्या विमानतळाला नाव मिळाला पाहिजे, कारण त्यांचा एवढा मोठा त्याग आहे. बारा टक्के त्यांनी साडेबारा टक्के लोकांना फायदा करून दिलेला आहे आणि त्यांनी जो योगदान दिलेला आहे त्या योगदानाला न्याय मिळणं हा अत्यंत गरजेचं आहे. आणि ते आता सं डॉक्टर संजीव नाईक यांनी सुद्धा सांगितलं की संपूर्ण माहिती दिली की दिबा पाटलांचं विमानतळाला नाव हे देण्याचं सगळं प्रस्तावित झालेलं आहे आणि त्याबद्दल आमचं आम्ही फार आनंदी आहोत आणि अभिमानाने आम्ही सांगू शकतो की दिबा पाटील यांचं नाव मिळालं तर खरोखर खऱ्या आता अर्थाने या वाशीकरांना, पनवेलकरांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आणि मी दिबा पाटील अमर रहे, अमर रहे म्हणून.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तमसह पंकज बेनवंसे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.